ठिकठिकाणी घरोघरी हट्टाने आपल्या घरी बोलावून घेत भाचींनी आपल्या लाडक्या राजूमामा भोळे यांना बोलावून औक्षण करीत फुलांचा वर्षाव त्यांच्यावर केला. प्रत्येक भाचीच्या ओवाळण्याचा हट्ट पुरविताना आमदार राजूमामा भोळे यांना दमछाक झाले. आता प्रचाराला केवळ पाच दिवस उरले असताना आमदार भोळे यांनी प्रचारात प्रचंड वेग घेतला आहे. आमदार राजूमामा भोळे यांनी पिंपराळा येथील भवानी माता मंदिर येथे पूजा अर्चा करून प्रचाराला सुरुवात केली. त्यानंतर आमदार भोळे यांनी दांडेकर नगर परिसर, पिंपराळा बाजार रोड परिसर, शिवराणा नगर, शंकरप्पा नगर, शिंदे नगर परिसर, जिल्हा बँक कॉलनी परिसर, इंद्रनील सोसायटी मार्गे स्वामी समर्थ मंदिरजवळ समारोप करण्यात आला. अनेक ठिकाणी महिला भगिनी भाचींनी आमदार राजूमामा भोळे यांना ओवाळण्यासाठी एकच गर्दी केली होती. प्रत्येक भाचीने घरी नेत आमदार राजूमामा यांना ओवाळून भरभरून आशीर्वाद दिलेत. रॅलीत भाजप महानगर जिल्हा अध्यक्ष उज्ज्वलाताई बेंडाळे, शिवसेनेचे महानगर संघटक ॲडव्होकेट दिलीप पोकळे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश संघटक विनोद देशमुख, उत्तर महाराष्ट्र कार्याध्यक्ष डॉक्टर पी एस पाटील, महायुतीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.